नमस्कार, meenasrecipeमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता उन्हाळा चालू झालेला आहे आणि काही मुलांना सुट्ट्या लागल्या आहेत तर काहींना आणखी लागणार आहेत. तर मुलांना सुट्टीमध्ये असं काहीतरी चटपटीत खायची खूप इच्छा होते, तर त्यासाठीच आपण आज मस्त असे चटपटीत वेगळ्या पद्धतीने एक पाणीपुरीची रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण हिरवं पाणी बनवून घेऊया. तर मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत ज्या कमी तिखट आहेत. 8-10 कढीपत्त्याचे पानं घेतले, 15 ते 20 पुदिन्याचे पानं घेतले आहेत, एक कैरी घेतली आहे, एक मूठ भरून कोथिंबीर घेतली आहे, 1 इंच आलं घेतलं, 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि लिंबू घेतला आहे, जे आपण अर्ध लिंबू याच्यामधलं वापरणार आहोत. तर सुरुवातीला इथं मी कैरीची साल काढून घेतली, नंतर त्याच्या फोडी करून घेतल्या आहेत. अशा इथं 1 कप भरून फोडी भरलेल्या आहेत आपल्या कैरीच्या. आता हे सगळं साहित्य आहे ते मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलं आणि अर्ध लिंबूसुद्धा मी याच्यामध्ये पिळून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये लागेल तसं पाणी घालून घ्यायचं आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं. इथं मी 1 टीस्पून साधं मीठ घातलं आहे, अर्धा टीस्पून काळं मीठ घातलं आहे, 3 ते 4 मी इथं आईस क्यूब घातले आहेत आणि लागेल तसं पाणी घालून छान असं याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे किंवा अशी एकदम फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी फाईन पेस्ट तयार झाली आहे. याला तुम्ही असं स्टोअर करून सुद्धा फ्रीजरमध्ये ठेवू शकता. जिथं आपण आईस क्यूब बनवतो त्याच्यामध्ये हे टाकून घ्यायचं आणि त्याचे आईस क्यूब बनवून एखाद्या झिपलॉक बॅगमध्ये भरून ठेवू शकता तुम्ही. तर इथं मी हे सगळं जे वाटण आहे तयार केलेलं एका मिक्सिंग बाउलमध्ये टाकून घेतलं आहे. एक इथं मी काचेचा बाउल घेतलेला, त्याच्यामध्ये 1 लिटर पाणी टाकलं आणि हे सगळं वाटण जे आहे ते घालून घेतलेलं आहे. 1 टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकली, अर्धा टीस्पून काळे मिरे पूड टाकली आहे. आणि आता टेस्ट घेऊन तुम्ही इथं चव बघायची, चव घेऊन पाहायची आहे. तुम्हाला जर वाटलं याच्यामध्ये आणखी पाण्याची गरज आहे तर तुम्ही याच्यामध्ये आणखी पाणी ॲड करा. तर मी इथं जवळपास 1 ते 1.5 लिटर याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं. आता इथं मी आईस क्यूब टाकून घेत आहे थोडेसे याच्यामध्ये आणि आईस क्यूब टाकून याला फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे. आईस क्यूब तुम्ही जेव्हा खायला सर्व करता तेव्हा तुम्ही आईस क्यूब टाकू शकता, पण मी इथं आत्ताच टाकून घेतलेले आहेत. तर याला आता फ्रीजमध्ये आपण ठेवून देऊया थंड होण्यासाठी. तोपर्यंत आपण इथं बाकीची तयारी करून घेणार आहोत. जो आपल्याला पाणीपुरीसाठी जो मसाला लागणार आहे तो मसाला आपण तयार करून घेणार आहोत. आणि जर तुम्हाला वाटलं हे पाणी गाळून घ्यायचं आहे, एकदम असं याच्यामध्ये बिलकुल काहीच नको आहे, तर तुम्ही याला गाळूनसुद्धा घेऊ शकता. पण मी हे बिलकुल गाळलेलं नाही, हे असंच खायला खूप छान लागतं किंवा पाणीपुरीसोबत छान लागतं हे पाणी, म्हणून मी याला गाळलेलं नाही. तुम्ही तुमची चॉईस आहे, तुम्हाला जर गाळायचं असेल तर तुम्ही गाळू शकता.
आता इथं 1 कप काळे चणे मी रात्री भिजत घातलेले होते. हे छान असे एक 8 तासामध्ये भिजले जातात. भिजल्यानंतर याला मी इथं कुकरमध्ये टाकून घेतलं आहे. कुकरमध्ये त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, 1 चमचा मीठ घातलं आहे. फक्त आपल्याला पाणी आणि मीठ घालून छान असं हे मऊसूत शिजवून घ्यायचे आहेत काळे चणे. बाकी काही करायचं नाही. एक 4 ते 5 शिट्ट्यामध्ये छान असे शिजले जातात. पाहू शकता मी इथं शिजवून घेतले आहेत, एकदम सॉफ्ट झाले आहेत आपले चणे. आता याला एका मोठ्या भांड्यामध्ये मी इथं टाकून घेणार आहे. ह्याच्यापासून आपल्याला त्याची मसाला तयार करायचा आहे जो आपल्याला पुरीसाठी लागणार आहे. याच्यामध्ये एक 4 ते 5 मीडियम साईजचे बटाटे घेतले आहेत उकडलेले, त्याची साल काढून याच्यामध्ये फोडी करून टाकून घेतले आहेत. एक मोठ्या साईजचा कांदा बारीक कट करून याच्यामध्ये टाकून घेतला आहे. खूप सगळी कोथिंबीर टाकायची आणि अर्धा टीस्पून काळे मिरे पूड टाकली आहे. 1 टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकून घ्यायची आहे आणि 1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर टाकून घेत आहे मी याच्यामध्ये कलरसाठी. आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तर मी इथं 1 टीस्पून साधं मीठ घातलं आहे, अर्धा टीस्पून काळं मीठ घातलेलं आहे. काळं मीठ नसेल तर तुम्ही इथं फक्त साधं मीठ जरी वापरलं तरी चाललं जातं. आणि जी काश्मीरी पावडर टाकली आहे ती फक्त कलरसाठी टाकली आहे. जर नसेल तर फक्त थोडीशी तुम्ही इथं रेग्युलर मिरची पावडर जी आहे ती तो टाकू शकता किंवा हिरवी मिरचीसुद्धा बारीक कट करून याच्यामध्ये टाकू शकता. मुलांना बनवणार आहे, मुलं खाणार आहेत, त्यामुळे मी इथं थोडंसं कमी स्पायसी बनवलं आहे. जे काश्मीरी मिरची पावडरमध्ये कमी स्पायसीपणा म्हणजे बिलकुलच कमी असतो, नसल्याप्रमाणेच असतो त्याच्यामध्ये. आता याला छान असं हातानं एकजीव करून घ्यायचं आहे, थोडंसं मॅशसुद्धा करून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं एका जाग्यावरती एकजीव होतं. हे एका जाग्यावरती छान असायचा गोळा तयार होतो. असं आपल्याला एकत्र छान असं हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. आता थोडंसं चटपटीत आंबटपणा यावा म्हणून मी इथं अर्धा चमचा मी इथं आमचूर पावडर टाकून घेतले आहे आणि छान असं याच्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहे. आता आपला हा मसाला तयार झाला आहे. पाणीपुरीचं पाणी थंड झालेलं आहे आणि मस्त असं आपलं पाणीपुरीचा बेत हा तयार झालेला आहे. तर मी इथं पुऱ्या बाहेरून आणलेल्या कच्च्या पुऱ्या त्यांना फ्राय केलेलं, त्या काही घरी बनवत बसली नाही, वेळ जाईल म्हणून. तर असा छान असा आपला हा बेत तयार झालेला आहे. गोड पाण्याची सुद्धा मी रेसिपी इथं दाखवली नाही कारण खूप मोठा व्हिडिओ होईल आणि आपल्या चॅनलवरती गोड पाण्याची रेसिपीसुद्धा आहे. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, ती तुम्ही जाऊन चेक करा. मस्त असा आपला हा पाणीपुरीचा बेत तयार झालेला आहे आणि छान असं याच्यामध्ये तुम्ही बुंदीसुद्धा टाकू शकता, जी खारी बुंदी भेटते ती, पण मी इथं काही टाकलेली नाही आहे. छान असं हे पाणी लागत आहे, खूप टेस्टी लागलं. कैरी टाकल्यामुळे एक वेगळ्या पद्धतीने हे आपण पाणी तयार केलं आहे आणि मसालासुद्धा एका वेगळ्या पद्धतीने तयार केलेला आहे. जो तुम्ही नक्की ट्राय करून पहा. सुट्टीमध्ये आता मुलांना हा असा एकदा तरी बेत करून खाऊ घाला. माझ्या मुलांना तर खूप आवडला हा बेत. नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन.